मुंबई नाशिक महामार्गावरील खड्ड्यांमुळे आता अपघातांचे प्रमाण वाढायला सुरुवात झालेले आहेत. कारण आपण जर या ठिकाणी बघितली, ही कार जवळपास खड्ड्यांमुळे आदळली आणि त्यानंतर 100 मीटरहून अधिक गोलांड्या खात या ठिकाणी ही कार जी आहे ती या ठिकाणी पोहोचली. आपण बघू शकतो या कारची काय अवस्था आहे. या कारमध्ये आपण जर पहिलं बघितलं तर शहापूरमधील वाशिंद येथील जे एक शिक्षक होते मुकेश दामोदरे, ते आपल्या घरी निघालेले होते. मात्र अचानक रात्रीच्या सुमारास त्यांची कार जी आहे ती खड्ड्यामध्ये आदळली आणि त्यानंतर ही कार जी आहे ती गोलांड्या खात या ठिकाणी इथपर्यंत पोहोचलेली आहे. अनेक गोलांड्या या कारने खाल्ल्या आणि त्यानंतर ही कार जी आहे एका ब्रिजवरती या ठिकाणी येऊन पडली. आपण जर पाहू शकतो की या कारचा अक्षरशः चक्काचूर झालेला आहे. आपण बघू शकतो की अनेक कारची जी अवस्था आहे ती अवस्था पाहून यामध्ये जे शिक्षक होते मुकेश दामोदरे, त्यांची परिस्थिती आता आपण जर पाहिली तर अतिशय गंभीर आहे. त्यांना दवाखान्यामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले, परंतु त्यांची प्रकृती अतिशय गंभीर सांगितली जात आहे. आपण जर पाहिलं या ठिकाणी तर जवळपास ज्या ठिकाणी आता खड्डे बुजवण्याचे काम या ठिकाणी सुरू आहे ते बघू शकतो आपण तो स्पॉट, तिथून त्यांची गाडी जी आहे ती डिसबॅलन्स झाली होती खड्ड्यामुळे आणि त्यानंतर हा पूर्ण प्रकार जो आहे या ठिकाणी घडलेला आहे. हाच तो स्पॉट आहे मुंबई नाशिक महामार्गावरील ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. मात्र अपघातानंतर या ठिकाणी हे खड्डे बुजवण्याचे काम हाती घेण्यात आलेले आहे. आपण पाहू शकतो की डांबर टाकून आता या ठिकाणी हा जो खड्डा आहे तो बुजवण्याचं काम या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. परंतु हे खड्डे बुजवल्यानंतर पुन्हा हे खड्डे डोके वर काढतात, त्यामुळे अपघातांचे प्रमाण या मार्गावर अनेक ठिकाणी झालेलं आहे. विशेषतः आपण जर पाहिलं तर या महामार्गावरती असे खड्डे, जीवघेणे खड्डे जे आहेत ते अनेक ठिकाणी आहेत. त्यामुळे प्रशासनाने या ठिकाणी तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. ज्या लोकांनी हा पूर्ण अपघात या ठिकाणी पाहिलेला होता किंवा या ठिकाणी ते पोहोचलेले होते ते आपल्या सोबत आहेत. काय सांगाल या ठिकाणी हा पूर्ण प्रकार काय होता?
सर, सर्वात पहिले ह्या मुंबई नाशिक महामार्गाची अवस्था जी आहे ना ती पूर्ण भंगार झालेली आहे. ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. काल जो अपघात झाला हे आमचे मित्रच आहेत, ते एका कामानिमित्त शहापूरला गेलेले होते आणि ते आपल्या घरच्या दिशेने येत होते. त्या खड्ड्यामध्ये त्यांची गाडी आपटली आणि त्या गाडीने 3-4 कोलांटे उड्या मारल्या. आता ते सध्या हॉस्पिटलला ॲडमिट आहेत, त्यांना गंभीर दुखापत झाली असं समजले. आता डॉक्टर उपचार त्यांना करतायत.
खरं तर या ठिकाणी अशा प्रकार नेहमी नेहमी होत असतात, त्यामुळे खड्ड्यांची काय अवस्था आहे तिथे पूर्ण म्हणजे रस्त्यावर खड्डे आहेत.
तसं बघायला गेलं ना, ह्या पूर्ण मुंबई नाशिक महामार्गावरती खड्डे आहेत. असे असंख्य रोज अपघात होतात. अनेक कुटुंबाचे प्रमुख या अपघातात मरण पावतात.
प्रशासनाचं यावरती कुठच्याही प्रकारचं लक्ष नाही. हे जे आता ते काम करतायत हे थातूर मातूर काम आहे, थातूर मातूर मलमपट्टी याला म्हणता येईल. हे 2 दिवसात हे खड्डे परत पाऊस पडला का हे होणार.
पाऊस पडला परत हे खड्डे पडणारच आहे. वारंवार इथे खड्डे बुजवले जातात पण काहीच पण नाही. आणि
खरं बघितलं तर आपण या ठिकाणी अंधार आहे, दिवा नाही आहे, स्ट्रीट लाईट आहे परंतु तिथं वीज नाही आहे. मध्ये काय प्रॉब्लेम्स काय होतात?
काल रात्री जेव्हा आम्ही हॉस्पिटलला जायला निघालो, ॲक्सिडेंट झाला, आम्हाला माहीत पडलं, तेव्हा आम्ही रोडने येत होतो तर तिथे अंधारमय. आता एखादी गाडी बंद पडली किंवा जर ॲक्सिडेंट झाला तर त्याला काहीच समजत नाही की रोड कुठे आहे. तर आम्हाला शापूरला एंट्री करताना समजत नव्हतं की रोडला शापूरला आतमध्ये कसा घुसायचं, तिथे साधे बोर्ड नाही, तिथे साधे लाईट नाही. मग अशा प्रकारे ॲक्सिडेंट होणार आहे. आणि पाऊस पडल्यामुळे रस्त्याला भरपूर चिखल झालेलं आहे आणि त्या चिखलामुळे जर गाडी दिसलीच नाही तर रोडवरून गाड्यांचे ॲक्सिडेंट होणार आहेत ना. लाईट्स पाहिजेत ना हायवे रोडला, तीच मोठी समस्या आहे. लाईट्स नाही रोडला, थोड्या प्रमाणात फक्त लाईट्स आहे पुलावरती, बाकी संपूर्ण रोडला अंधार आणि अंधारच आहे. मग ते खड्डे दिसणार कसे?
काय मागणी काय असणार आहे?
लवकरात लवकर ह्या रोडला लाईटची व्यवस्था करावी, तिथं बोर्ड लावावे. आणि हे खड्डे वारंवार बुजवले जातात त्याच त्याच ठिकाणी. मतलब काय, म्हणजे कशा प्रकारची कामं चालू आहेत त्यांची. तुम्ही मशीननी आता हे खड्डे बुजवायला पाहिजे होते आणि हाताने हे खड्डे बुजवायला घेतलेले आहेत. चांगल्या प्रकारचे रोड देणे ही सरकारची जबाबदारी आहे. आणि अशा प्रकारे लोक फक्त रस्ते महामंडळ लोकांचा बळी घेणार आहे का इथे रस्त्यावरती? अशा अनेक अपघात होत असतात. रस्त्याला भरपूर प्रमाणात चिखल पण झालेला आहे.
या ठिकाणी आपण जर बघितलं तर नागरिकांच्या संतप्त भावना या ठिकाणी आहेत, कारण मुंबई नाशिक महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे या ठिकाणी आता अपघातांना समोर नागरिकांना जावं लागत आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी हे जे खड्डे आहेत ते रात्रीच्या सुमारास दिसत नाही, कारण या ठिकाणी कोणत्याही प्रकारची स्ट्रीट लाईट आहे परंतु स्ट्रीट लाईटला दिवा नाही, त्यामुळे वीज नाही, त्यामुळे या ठिकाणी अंधार असतो आणि अंधाराच्या सुमारास हे खड्डे न दिसत असल्यामुळे वाहनं जी आहेत ते अपघातग्रस्त होतात. आपण जर पाहिलं या ठिकाणी तर एक गाडी जी आहे ती गोलांड्या खात त्या ठिकाणी पडली, परंतु सुदैवाने यामध्ये मृत्यूची घटना घडली नाही. परंतु प्रशासन काय एखाद्याच्या मृत्यूची वाट पाहत आहे का, एखाद्याचा बळी गेल्यानंतरच हे खड्डे बुजवले जातील का, असे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जातोय. ANIL VERMA, ABP माझा, शहापूर.